ठरतोय सौरभ, ज्याने या स्पर्धेत हॅट्रिक देखील केले असा सौरभ ठरतोय या सामन्याचा सामनावीर, ज्याने 8 रन देऊन 4 फलंदाजांना माघारी परतवलं असा हा युवा सितारा, नाव आहे सौरभ. सौरभ यायचा, मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार घेऊन जायचा. आपण हा सामनावीराचा पुरस्कार जो आहे तो अंतिम क्षणी देणार आहोत. सौरभ, आपण अंतिम सामना झाल्यानंतर आपल्याला सामनावीराचा पुरस्कार दिला जाईल. त्रिमूर्ती निवे संघ आपला सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे. त्रिमूर्ती निवे संघाचा एक खेळाडू यायचा आहे. आपण या मॅच मध्ये आपला सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे.
धन्यवाद. दुसरा उपांत्य फेरीचा सामना एन्जॉय अंगवली वर्सेस जन्नत 11 या संघाची नाणेफेक इथं होणार आहे. या सामन्यासाठी पंच जन्नत 11 आणि एन्जॉय अंगवली दोन्ही संघांनी आपली बॉलची फी जमा करायची आहे. याकूब साठविलकर.